जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासन सज्ज पावसाळ्यानं सुरुवात झाली आहे आणि त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती किंवा पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास त्यावर मात करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे जिल्हा आपत्ती विभागाला शासनाकडून लाईफ जॅकेट पोटी यांच सोळा प्रकारचे साहित्य प्राप्त झाले या साहित्याचा तालुका स्तरावर वितरण करण्यात आलं आहे त्याचबरोबर धरण परिसरात कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण देखील पार पडले शिवाय आपत्ती आल्यास पुरेसे अनुभवी मनुष्य बळ असावं यासाठी पुणे इथं एनडीआरएफ मार्फत प्रशिक्षणासाठी कर्मचारी पाठवण्यात आले आहेत जोड़ जोड़ आ, आ, सर पावसाला जवळजवळ सुरुवात झालेली आहे जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती किंवा पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर काय त्यांची उपाययोजना करण्यात आली यावर्षीच्या मान्सून पूर्व तयारीच्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी सर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांना जे शासनाकडून प्राप्त साहित्य झालेलं आहे त्यामध्ये रबर बोट लाईफ रिंग रेस्क्यू किट मेडिकल किट अशा शासनाकडून वस्तू प्राप्त झालेल्या आहे आणि त्या आपण आपत्ती निवारणासाठी प्रत्येक तहसीलमध्ये त्याचं वाटपसुद्धा केलेलं आहे आणि या वाटप केलेल्या वस्तू त्यांनी सुस्थितीत ठेवाव्या आणि आपत्तीच्या अनुषंगानं ज्या रबरबोटी प्राप्त झालेल्या आहेत त्या त्याच्या प्रशिक्षणाक त्यांचे प्रशिक्षण झालेले आहेत आणि ज आपण नुकतंच दिनांक सोळा तारखेपासून वीस तारखेपर्यंत एन डी आर ए पुणे येथे ये परत एक आ, मनुष्यबळ आपल्याकडं असावं पुरेसं त्या अनुषंगाने प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे तरी आपत्ती जर आली तर प्रशासनास प्रशासन हे पूर्ण तयारीने सज्ज आहे आणि या प प्रशासनाच्या तयारीसोबतच नागरिकांनीसुद्धा जर काही आपत्ती आली तर सजग राहून जेणेकरून पावसाळ्यात विजा पडण्याचं प्रमाण खूप असते आणि पूर जर असला तर नदीमध्ये प्रवेश करू नये अशा प्रश्नाच्या वतीनं सूचना देण्यात येत आहे